केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असलेल्या रेल्वे स्टेशन परिसराचे सुशोभीकरण राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने केल्याचे आजवर कधी ऐकिवातही नव्हते. पण ही किमया करून दाखवली आहे सिंधुदुर्गचे सुपुत्र, महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांनी. सर्वाधिक फुटफॉल अर्थात प्रवासी संख्या असलेल्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण रेल्वेच्या 12 रेल्वे स्टेशन नूतनीकरणासाठी अत्याधुनिक इंटरनॅशनल लेवलवरती सुशोभीकरण करण्यासाठी राज्य शासनाकडून तब्बल 100 कोटींचा निधी नामदार रवींद्र चव्हाण यांनी आणला. 2 वर्षांपूर्वी 9 ऑगस्ट 2022 रोजी राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर नामदार रवींद्र चव्हाण यांनी PWDच्या माध्यमातून राज्यात रस्ते, दळणवळणात पायाभूत सुविधा निर्मितीवर भर दिला. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पुढील महिन्यात 15 सप्टेंबर रोजी अभियंता दिनाच्या निमित्ताने राज्यातील वरिष्ठ अभियंत्यांशी हार्ट टू हार्ट संवाद साधताना बदलीसाठी नाही तर बदलासाठी माझ्याकडे या असा थेट संदेश देत ॲक्टिव्हली डिवोटेड काम करण्याचा कानमंत्रच दिला. या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे स्टेशन सुशोभीकरणासाठी नामदार रवींद्र चव्हाण यांनी अब्जावधीचा निधी दिल्यानंतर आता जबाबदारी होती सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अभियंत्या आणि अधिकाऱ्यांची. सिंधुदुर्ग हा भारतातील शासनाने जाहीर केलेला एकमेव पर्यटन जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, सिंधुदुर्ग नगरी आणि कणकवली या तीन रेल्वे स्थानकांचा समावेश या नूतनीकरण कामात होता. त्यातही कणकवली रेल्वे स्थानक हे शहराच्या मध्यवर्ती भागात आणि जिल्ह्यातील सर्वाधिक भागाचे मध्यवर्ती असलेले ठिकाण. साहजिकच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पाहिलेले इंटरनॅशनल लेवलवरती या रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण आणि रस्त्यांचे काँक्रिटीकरण पाहिलेले स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची जबाबदारी होती PWD कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्या खांद्यावर. सर्वगोड यांनी ही जबाबदारी सर्वार्थाने पेलवत कणकवली रेल्वे स्टेशनला पर्यटन स्थळामध्ये रूपांतर केले आहे. PWDच्या माध्यमातून पर्यटकांना दर्जेदार रस्ते, दळणवळण सुविधा देत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढविण्याचा उद्देश ठेवून काम करणाऱ्या प्रोॲक्टिव्ह कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी रेल्वे स्टेशन सुद्धा पर्यटन स्थळ होऊ शकते हे आपल्या मेहनतीमधून केवळ राज्याला नव्हे तर अवघ्या देशाला कणकवली रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून दाखवून दिले आहे. अत्याधुनिक इंटरनॅशनल सुशोभीकरण झालेल्या कोकण रेल्वेच्या कणकवली रेल्वे स्थानकाचे लोकार्पण माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते 9 ऑगस्ट 2024 रोजी झाले. उद्घाटन प्रसंगी दस्तूर खुद्द खासदार नारायण राणे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी घेतलेल्या मेहनतीचे अगदी तोंड भरून कौतुक केले. माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी तर रेल्वे स्टेशन सुशोभीकरण कामाची पाहणी करत असताना अजयकुमार सर्वगोड यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. सार्वजनिक बांधकाम खात्याने निधी दिला आणि कोकण रेल्वेने NOC दिली म्हणजे झरझर काम सुरू होऊन पूर्ण होईल असे वरवर जरी वाटत असले तरी सुशोभीकरण बांधकाम करत असताना प्रॅक्टिकली किती अडचणी आल्या याचा उल्लेख स्वतः मंत्री रवींद्र चव्हाण यांनी उद्घाटन प्रसंगी आपल्या भाषणातून केला. यातून हे दिसून आले की कोकण रेल्वेने जरी NOC दिली असली तरी त्यांच्या अटी आणि शर्ती पाळूनच तारेवरची कसरत करून हे सुशोभीकरणचे काम करावे लागणार होते.
एरवी नेहमीच इतरांपेक्षा काकणभर सरस काम करणाऱ्या कार्यकारी अभियंता सर्वगोड यांची एक खासियत आहे की जेव्हा चॅलेंजिंग काम असते तेव्हा जणू त्यांच्या रोमरोमात वीरश्री संचारते आणि प्रोएक्टिव्हली फुल्ली डिवोटेड असे काम करत शुभारंभापासून ते अगदी समारोपापर्यंत तहानभूक विसरून ते काम करतात. कणकवली रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरणचे डोळ्यांचे पारणे फेडणारे असे कल्पनेच्या पलीकडील सर्वगोड यांनी केलेले सुशोभीकरण हे त्याचाच प्रत्यय देते. कणकवली कन्नडी राज्यमार्गालगत रेल्वे स्टेशनकडे जाताना प्रवाशांचे स्वागत करणारी एंट्री आणि एक्झिट पॉईंट असलेली भव्य स्वागत कमान, स्वागत कमानीला लागून असलेला 100 फूट उंचीचा ध्वजस्तंभ आणि त्या ध्वजस्तंभावर डौलाने फडकणारा तिरंगा राष्ट्रध्वज, बच्चे कंपनीच्या मनोरंजनासाठी साकारलेली कल्पक अशी विंदांची राणीच्या बागेचे आकर्षक प्रवेशद्वार, या बागेतील सिसॉ, झोपाळे, खेळणी, वाघ आदी शिल्पे, कोकण रेल्वे आणि PWDच्या सहकार्याने साकारलेल्या या प्रोजेक्टची साक्ष देणारे सहकार स्वरूप हात मिळवणीचे शिल्प, ST बसस्थानक, रिक्षा स्टँड, दुचाकी आणि चारचाकीचे प्रशस्त पार्किंग, गवारेडा, सांबर, G20चे प्रतीक कमळपुष्प आदी शिल्पे, छोटेखानी पण अत्यंत सुबक असे मोल्डिंग जांभा दगडाने बांधण्यात आलेले गोठणदेव ब्राह्मणदेव मंदिराचे बांधकाम या बाबी कणकवली रेल्वे स्टेशनच्या सौंदर्यात भर टाकतात. रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मकडे जात असताना भिंतीवर लावण्यात आलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळांचे मनोवेधक फोटोग्राफ्स आणि प्लॅटफॉर्मवरून बाहेर येत असताना कोकणची लोककला दशावतार, रापण आदी पारंपरिक मासेमारी, परमपूज्य भालचंद्र महाराज आदींची काढण्यात आलेली चित्रे पाहून तर प्रवासी आणि पर्यटकांना अनोखा सुखद अनुभव मिळतो. ऊन, वारा, पावसापासून प्रवास आणि पर्यटकांचे रक्षण करण्यासाठी एअरपोर्टच्या धर्तीवर बांधण्यात आलेले कॅनॉपी पाहून तर थक्कच व्हायला होते. कणकवली रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण करताना करण्यात आलेले रस्त्यांचे काँक्रिटीकरण मनमोहक असे झाले आहे. आज घडीला कणकवली रेल्वे स्टेशनचा बदललेला चेहरामोहरा पाहण्यासाठी पर्यटकांची तोबा गर्दी उसळत आहे. नूतनीकरण करण्यात आलेले रेल्वे स्थानक हे आज कणकवली शहराच्या पर्यटन स्थळांचा मानबिंदू ठरले आहे. एअरपोर्ट वाटावे असे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण करत सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाच्या कारकिर्दीची द्वितीय वर्षपूर्ती करणारे नामदार रवींद्र चव्हाण यांना कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी नामदार चव्हाण यांच्या संकल्पनेतील रेल्वे स्टेशन सुशोभीकरणाचे गिफ्ट दिले असेच म्हणावे लागेल.